नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आपला दिवस आनंदात जावो. मित्रांनो, येत्या 21 जूनला पेडगाव हिंदकेसरी मैदान पार पडते. 21ला ओपनच होणार आहे तर 22ला आदतच होणार आहे. असं हे भव्य दिवस हिंदकेसरी मैदान पार पडते आणि या मैदानासाठी मित्रांनो, हॅट्रिक करण्यासाठी बकासूर सज्ज झाला आहे. गेल्या वर्षी आपण पाहिलंच की बकासूरने 21ला ओपनला एक नंबर केला होता आणि 22ला सलग दुसऱ्या दिवशी आदतला एक नंबर केला होता. तोच विक्रम पुन्हा एकदा करण्यासाठी बकासूर सज्ज झाला आहे. मग बकासूरचा पायरा कोण असेल? तर मित्रांनो, बकासूरचा पायरा घोटचा सर्जा हा असू शकतो. पण मित्रांनो, जर आपण पाहिलं तर घोटचा सर्जा आणि बकासूर बरेच दिवस एकत्र पाहायला नाहीत, त्यामुळे आणि अजून या मैदानासाठी, हिंदकेसरी मैदानासाठी 10 ते 15 दिवस अजून बाकी आहेत. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात एखाद्या मैदानामध्ये बकासूर आणि घोटचा सर्जा एकत्र पाहताना दिसतील आणि गाडीचं स्पीड कसं लागलं आहे याच्यावरती 21 तारखेचं नियोजन होईल. बघूया मित्रांनो, बकासूर आणि घोटचा सर्जा नक्की कोणत्या मैदानात एकत्र येतात. लवकरच ते मैदानाचे अपडेट आणि बकासूरच्या पायऱ्याचे अपडेट तुमच्यापर्यंत मी पोहोचवणेच. तरी बकासूर आणि घोटचा सर्जाला 21 जून हिंदकेसरी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालतं, मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.